नमस्कार मंडळी, मी आली आहे तुमच्यासाठी नवीन ग्रहांची माहिती घेऊन. तर आज आपण जाणून घेऊया वेगळ्या वेगळ्या ग्रहांबद्दल. पण त्याआधी सगळ्यातलं महत्वाचं काम, तुम्ही सबस्क्राईब केलं नाही अजून, जा पटकन giggling आणि सबस्क्राईब करा. हा ग्रह आहे मर्क्युरी म्हणजे बुध. सगळ्यात लहान ग्रह आहे, तो सगळ्यात सूर्याच्या जवळचा पण आहे. हा मी आलो व्हीनस म्हणजे शुक्र ग्रह. तर हा शुक्र ग्रह फिरत असतो उलटा म्हणजे प्रग्रह म्हणजे अपसाइड डाऊन. आता मी आली आहे पृथ्वी म्हणजेच earth, ज्यावर आपण राहतो. आणि तुम्हाला माहिती काय गंमत, यावर सत्तर टक्के पाणीच आहे. म्हणजे आपल्या पृथ्वीवर फक्त तीस टक्के जमीन आहे, ज्यावर आपण चालतो, उड्या मारतो, खेळतो. हा आला मार्स म्हणजेच मंगळ ग्रह. हा ग्रह लाल रंगाचा असतो आणि याला दोन चंद्र आहेत. आता आपण बघितले चार ग्रह. बुध म्हणजे मर्क्युरी, शुक्र म्हणजे व्हीनस म्हणजे पृथ्वी आणि मार्स म्हणजे मंगळ. आला हा आला आहे प्लुटो मध्ये आणि इंग्लिशमध्ये प्लुटो म्हणता. याला मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये प्लुटोच म्हणता, प्लुटोच म्हणता. प्लुटो आपल्या पृथ्वीवर कुठल्याही प्रकारचे कुठलेही मोठे खडक आपटून देत नाही, म्हणून मला हा प्लुटो त्यात मोठा आहे, रक्षण करणारा माझा आवडता ग्रह आहे. मीट ज्युपिटर म्हणजेच बृहस्पती. हा सूर्यापासनं पाच स्थानावर आहे. याच्या नावापासून वार सुद्धा आहे, गुरुवार. हा झाला तर म्हणजे गुरु गुरुग्रह. आता आला saturn म्हणजे shani. हा सूर्यापासून सहाव्या स्थानाला आहे. आणि भोवती बर्फ आणि अंतरिक्ष कचऱ्यापासनं लेली एक रिंग आहे. पासनं वेगळ्या आकाशात दिसतो, आकर्षक दिसतो. हा आला युरेनस. सूर्यापासून सात सातव्या क्रमांकापर्यंत आहे. युरेनस ग्रह पृथ्वीपेक्षा खूप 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 मोठा आहे. तर मी आलो नेपच्यून. मी आहे सूर्याव्या स्थानावर.
ला हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये म्हणतात वरुण. मला एकूण तेरा तेरा चंद्र आहे बर का. आता हा आला आपला क्यूट क्यूट चंद्र म्हणजेच मून. उद्यापासून हा आपल्याला रोजच दिसतो रात्री. तो वाढतही जातो आणि कमीही होत जातो. ही झाली आपली ग्रहांची माहिती, म्हणजेच आपले नऊ planets येत राहणार आहे नवीन नवीन माहिती घेऊन. त्याआधी तुम्ही करा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye, meet you in the next video. पण सबस्क्राईब मात्र करा बरं का प्लीज.